मुर्दाबाद, मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. जातीयवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. आतंकवाद मुर्दाबाद, दहशतवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद.
हे असं विचारून जे करणार आहे, मी तर म्हणतो इस्लामी धर्माचेच नाही आहे. ह्यांना इस्लाम असली कसलीही इस्लाम शिकवण देत नाही आहे. मी तसल्या लोकांचा मी जाहीर निषेध करतो. मी तर म्हणतो हे मुसलमान आणि इस्लामच्या नावावर धब्बा आहेत आणि मी म्हणतो की हे मुस्लिम लोकच नाही आहेत. कशाच पद्धतीमध्ये आम्ही एक भारतीय आहे आणि आम्ही सर्व भारतीय एक आहोत आणि जे कोणी यावर हल्ला केला आहे ते आमचे भारतीय, आमचा डी एन ए एक आहे, हे सगळे आमचे भारतीय आणि आम्ही पाकिस्तान असे वारंवार आमच्यावर दहशतवादी हल्ले करत असतो आणि हे पाकिस्तानला कुठं ना कुठं आम्हाला एकदा परत एकदा धडा शिकवावाच लागेल. मी केंद्र सरकारला आवाहन करतो की पुन्हा एकदा पाकिस्तानच्या छातीवर बसून ते पाकिस्तानचे दहशतवादी जे काही हल्लेखोर आहेत त्यांना धडा शिकावं आणि त्यातल्या राष्ट्रपतीला तिने चांगल्या प्रकारे कान उघड करावे.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.